नमस्कार. अभिनेता स्वप्नील जोशी हा मराठी चित्रपटसृष्टीतील आघाडीचा अभिनेता असून त्याचा चाहता वर्ग देखील खूप मोठा आहे. त्याने आजवर चित्रपट, नाटक व मालिकेतून प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. नुकतंच त्याचा बाई गं हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटात स्वप्नील जोशी हा धनुष ही प्रमुख भूमिका साकारत असून अभिनेता सागर कारंडे हा त्याच्या मित्राची भूमिका साकारणार आहे. नुकतंच या सिनेमाचं नवीन पोस्टर रिलीज करण्यात आलं आहे. या पोस्टरमध्ये चक्क सहा मराठीतील आघाडीच्या अभिनेत्री असून त्यात सुकन्या मोने, नेहा खान, प्रार्थना बेहेरे, अदिती सारंगधर, नम्रता गायकवाड, दीप्ती देवी यांचा समावेश आहे. या सगळ्या स्वप्नीलच्या बायकोची भूमिका साकारणार आहेत. मात्र त्याच्या खऱ्या आयुष्यातील पत्नीला आज आपण या व्हिडिओमार्फत पाहणार आहोत. पण त्याआधी Y N Marathi news या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, स्वप्नील जोशी याच्या खऱ्या आयुष्यातील दुसऱ्या पत्नीचे नाव लीना आराध्य असून ती पेशाने एक डेंटिस्ट आहे. स्वप्नील व लीना यांचं लग्न दोन हजार अकरामध्ये झालं असून त्यांच्या लग्नाला तेरा वर्ष पूर्ण झाली आहेत. तसेच या जोडप्याला मायरा नावाची एक मुलगी तर राघव नावाचा एक मुलगा आहे आणि ते आज सुखाने संसार करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेता स्वप्नील जोशी यांचा अभिनय आवडतो का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.